करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला एखादा प्रसंग येत असेल, एखादा संकट येत असेल, परंतु त्या संकटाचा सामना करण्यासाठी, त्या प्रसंगांना सामोरं जाण्यासाठी जिद्द ही असावीच लागते. आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकण्यासाठी मनामध्ये जिद्द ही असलीच पाहिजे. आपला आत्मविश्वास हा उत्तमाचा असला पाहिजे. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. कुठलाही प्रसंग असू दे, कुठलीही परिस्थिती असू दे, परिस्थितीवर मात करायला शिकलं पाहिजे. आपल्याला एखादा प्रसंग आला की आपण घाबरून जातो, परंतु घाबरून न जाता त्या संकटांना सामोरं जाणं, बघा प्रत्यक्षपणे जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सामोरं जाणं आहे. भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जे आपल्याशी चांगलं वागतात ना त्यांचं आभार माना, आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. खरं तर आपलं कोण आणि परकं कोण हे ठरवणं तसं कठीणच असतं ना, कारण आपली असणारी अगदी जवळची माणसं परकी होतात. आणि श्वास थांबला की ज्या शरीरावर माणूस खूप प्रेम करतो ते शरीरही बघा प्रत्यक्षपणे का होत असतं. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधी वाटत नाही, आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नियतीसुद्धा करत नाही. कारण आपल्यामध्ये विश्वास असला पाहिजे. एखादं कार्य करायचं आहे, ते कार्य पूर्ण होईल किंवा न होईल हे आपल्या हातात आहे, कारण आपल्याला त्याचा अनुभव आहे, तर ते कार्य पूर्ण नक्कीच होणार आहे. परंतु जर एखादी गोष्ट, एखादं कार्य कसं करायचं हे जर माहितीच नसेल तर आपल्यावर कोणी विश्वास टाकेल का? आणि जरी आपल्याला ते काम दिलं तरी ते आपण आत्मविश्वासाने पूर्ण करू शकेल का? नाही. म्हणजेच बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे.
नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असंच नाही ना, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्दही असावीच. प्रत्येक वेळेला जर पाहायला गेलो, कित्येक पांढऱ्या शुभ्र कडक कपड्यात बेईमानी लपलेली असते, पण मळलेल्या इमानदारी मेहनतीच्या कपड्याचा रंग हा रुबाबदार असतो. एखादा व्यक्ती समोरून येत असताना बघा, व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट, पांढरा शर्ट पांढरे कपडे घालून आपल्या समोर येत असतो. आपल्याला वाटतं की किती नवीन कपडे परिधान केलेले आहेत, किती चांगली व्यक्ती असेल, परंतु त्या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे हे आपल्याला कळत नाही ना. त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे पोशाखावरून ठरत नाही. म्हणून धान्य असं बघा, गहू असेल किंवा तांदूळ असतील, ते संपूर्णपणे पाखरायला काय असतं, सुपाचाच उपयोग केला जातो ना. खडे पुढे येतात आणि निघून जातात. तसंच बघा, विचार करण्याची पद्धत ही सुपाप्रमाणे असावी. दोष असतील तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. म्हणून प्रत्यक्षपणे प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकवत असतात. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात ना, त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाही, कारण पैशाचा माज झालेला असतो. त्यांना सर्वस्व काय वाटतं, फक्त पैसा. म्हणून आयुष्यात माणुसकी टिकवली पाहिजे. माणसं कमवा, पैसा तर भिकारी पण कमवतो. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अं-, अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण आपले गुण ओळखावे. दोष सांगण्यासाठी लोक तर आहेतच ना. पाऊल टाकायचं असेल तर पुढे टाकावे, कारण मागे ओढायला अनेक लोक आहेत. स्वप्न पाहायचं असतील तर मोठेपणाचं पहा, कारण कमीपणा दाखवायला लोक आहेतच ना. म्हणून मतच मानले श्रीमताचं, लोकमताचं नाही ना. कारण आजकाल सगळेच अनोळखी वाटतात. कितीही आपले असले तरी अर्ध्या चेहऱ्याने परकेच वाटतात. डोळ्यांना ओळख पटते ती कधी, पण आतला तोच आहे का की तोही बदललाय. म्हणून प्रत्यक्ष बघा, आपण आपल्या नात्यांवर सुद्धा विश्वास ठेवत नाही.
मग अंतराचे नियम पाळून न दिसणारे हसू दाखवत नाही. समोरची व्यक्ती आपल्या तोंडावर स्तुती करत असते, परंतु मागे बघा प्रत्यक्षपणे वाईट विचार त्यांच्या मनात येत असतात. ज्याप्रमाणे जाणीव असते ती जाणीव शेवटपर्यंत टिकवावी. निसर्गाकडे गुरु म्हणून बघायला हवं. वैचारिक, भावनिक आणि मानसिक संवेदनशीलता प्रत्यक्षपणे जो जो पर्यावरणाचा विकास, पर्यावरण बघा प्रत्यक्षपणे आपण जपला पाहिजे. त्याचप्रमाणे खरी श्रीमंती कशामध्ये आहे? या निसर्गामध्ये, या पृथ्वीतलावर आपला जन्म झालेला आहे, हीच खरी संपत्ती आहे. परंतु गरजेची चौकट आयुष्यातला त्याच्या हक्काचा मोकळा श्वास घेऊ देणं म्हणजेच आनंद. आनंदात आपलं जीवन, आपल्या आयुष्यात बघा जर पाहायला गेलो, आनंद आणि समाधानी असलो पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीवर आपला विश्वास नसतो. विश्वास नसला की समोरील जे काही कार्य आहे, जे काही काम आहे ते आपल्या हातून नकळतपणे चुकीचं होत असतं. माणसाच्या जीवनात जेव्हा चांगलं घडतं ना, तेव्हा ती परमेश्वराची कृपा नसून तो पुण्याचा प्रभाव असतो. त्याचप्रमाणे त्याच्या जीवनात जेव्हा वाईट घडतं तेव्हा तो परमेश्वराचा कोप नसून पापाचा प्रताप असतो. म्हणून आपल्या सुखदुःखाला कारण देव किंवा देवी नसून आपणच असतो. अशी ज्यांची धारणा असते तो प्रगतीच्या मार्गाला लागतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपली जेवढी शिल्लक आहे, आपली जेवढी पुण्याई आहे तेवढंच मिळणार आहे. बरोबर की नाही? म्हणून कर्माने उत्तमाचे राहा. का सांगितलं? कारण माणसातील माणुसकी जग जागृत करणे हाच खरा धर्म आहे, हेच शिक्षण आहे आणि तोच आहे माणसाच्या सर्व समस्यावरील रामबाण उपाय. जर माणुसकीच नसेल तर पैसा काय कामाचा? शेवटच्या वेळी माणसंच उपयोगी पडतात ना. शेवटच्या वेळी स्मशानात न्यायला चार माणसंच हवीत. पैसा नसला तरी चालेल, पण माणुसकी असली पाहिजे. ज्याचे जसे चरित्र असते तसे त्याचे मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते, परंतु माणूस कुठे पवित्र आहे जर पाहायला गेलो, फुलात सुद्धा किडे असतात आणि दगडात सुद्धा हिरे असतात.
ज्याप्रमाणे पाहायला गेलो तर माणसात सुद्धा देव आहे आणि देवासारखा माणूस बोलणारे सुद्धा आहेत. म्हणून प्रेम बालपणी फुकट मिळतं, तरुणपणी कमवावं लागतं आणि म्हातारपणी मागावं लागतं. ही जीवनाची वस्तुस्थिती आहे. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, माणसानं प्रामाणिक असावं, स्वतःसोबत, स्वतःच्या विचारासोबत, स्वतःच्या मनासोबत आणि स्वतःच्या तत्वासोबत संपूर्णपणे आत्मविश्वासाने उभा असला पाहिजे. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडं आहेत. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू ना तेच जोरात वाढणार आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्यक्षपणे आपल्याला त्याची फळं प्राप्त होणार आहेत. म्हणून विचार करा, जीवनात अडचणी त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमीच जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधीच हरत नाही, ते जिंकतात आणि शिकतात सुद्धा. आपण जबाबदारीच घेत नाहीये, आपण आपलं काम दुसऱ्यांवर ढकलतो. कधी कधी जिंकायचं असं की लोकांनी आपलं जिंकणं पाहून तोंडातच बोटं घातली पाहिजे. आपल्याकडे असं पाहून लोक म्हणाले पाहिजे, अरे कधी ना अभ्यास करणारा विद्यार्थी, कधी ना अभ्यास करणारा हा मुलगा, याला नव्वद टक्के पडले कसे? मनात काही धरून जगू नका हो, नाहीतर मन भरून जगताच येणार नाही. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात, तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथं खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकाची कमतरता भासत नाही. आपण आपले शब्द कसे बोलावेत, दुसऱ्यांच्या मनाला इजा होऊ नये. आयुष्यात तेवढ्या सुखाची अपेक्षा करावी जेवढे दुःख तुमची पचवण्याची क्षमता आहे. कारण सुखाचे नातेवाईक असतात पण दुःख अनाथ असतं. आणि आजकाल तर काही जण सुखात तर सोडाच, दुःखात पण त्यांचा फायदा बघून सामील होत असतात.
पहिले स्वप्न भंग झाल्यावरही दुसरे स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन. आपण आपल्या स्वप्नामध्ये एखादा बघा प्रसंग आला ना, ते स्वप्न बघायचंच सोडून देतो. कायम तोट्याचा विचार करणारे कधीच नफ्यात येत नसतात. एखादा बिझनेस आहे, एखादा व्यवसाय आहे, एखादा धंदा आहे, त्यामध्ये आपल्याला नुकसानच होईल असं जर मनाची धर पकडून राहिलं तर कधीच नफा होणार नाही आहे. कधी पण सकारात्मक विचार आपल्यामध्ये असले पाहिजे. एखाद्या नव्या सुखाचा समावेश जीवनात बघा प्रत्यक्षपणे व्हायचा असेल तर कुंपणाच्या मर्यादा बदलायला हव्या. ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट, कुठलंही कार्य करायचं असेल तर त्यामध्ये सुखदुःखही येतातच. म्हणून अडचणीत असताना अडचणीत वाढ करणारा खरा मित्र नसून अडचणीतून मार्ग काढायला मदत करणारा खरा मित्र असतो. बघा, मित्र दोन प्रकारचे असतात. ज्याप्रमाणे अडचणीत वाढ करणारा असतो आणि एक अडचणीतून मार्ग काढणारा असतो. तर आपण ठरवायचं खरा माणूस आणि सच्चा मित्र पारखून घ्यायची. अन्यथा चांगल्या काळात हितशत्रूसुद्धा आपल्यासमोर बघा प्रत्यक्षपणे फेऱ्या मारत असतात. म्हणून प्रत्येक वेळी वाईट कामाची शिक्षा भेटेल, कधी कधी जास्त चांगलं वागण्याची सुद्धा शिक्षा मिळतेच. म्हणून चांगलं कर्तव्य करा, चांगलं काम करा. ज्याप्रमाणे नुसता बापाच्या नावावर सातबारा असून उपयोग नाही हो, त्यासाठी बापाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचे संस्कार लहानपणापासूनच असावे लागतात. म्हणून जी शिकवण प्राप्त झालेली आहे, जे संस्कार आहेत, त्यानुसार आपण जीवन जगलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. स्वप्न सांगायची नसतात, ती खरी करून दाखवायची असतात. आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो आणि सकाळी उठून सर्वांना सांगायला भाग पाडतो. परंतु वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख असावी. वेळ कधी कोणासाठी थांबत नाहीये, परंतु आयुष्यात कोणाला कितीही जीव लावा, पण लोकांना आपल्या चुकात दिसतात. आपण लावलेला जीव कधीही दिसत नाही.
म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे, बहुत जन्मांचा शेवट नरदेह सापडे अवचट, येथे वर्तावे चौकट न्याय. जय जय रघुवीर समर्थ.